पवारसाहेबांच्या उपस्थितीत माझा राष्ट्रवादीत प्रवेश झाला अनफॉर्च्युनेटली दादातकडे गेल्यामुळं आम्ही आपले मग आम्ही परत आपलं साहेबांचा जो रमेश पवार पक्ष सुरू झाला त्या पक्षात त्या पिरियडात ह्या पिरियडमध्ये जसं जसं अध्यक्ष मला सांगायचे भारत दत्त साहेब आम्ही काम करत होतो किंवा त्याचे आदेश प्रवेश जे काम केलेलं आहे आणि इमान एक बारे काम करत असताना पाठी कशी वाढते किंवा ताकद कशी वाढेल त्यासाठी आपण लक्ष द्या वगैरे आम्ही केंद्रित केलं होतं सर्वात मध्ये आम्ही डिस्टर्ब सुद्धा डिस्टर्ब झालो होतो की कसं झालं काय नाही कारण की मला अशी जर बोलावलं होतं त्यावेळेला आणि मी त्यांना समजावून सांगितलं की तसं मी यासाठी इकडे आलो नाही आहे मी वेगळ्या काम तिथं आलो होतो माझी भेट पण झाली त्यांच्याबरोबर नंतर ना मग आम्ही महेशोट्याची आणि नवीन शिंदेने दिल्यासाठी बसून बाळासाहेबांची डिस्कशन केलं तर मग त्यांनी त्यांचं डिस्कशन सरळ पॉल ह्यावेळी झालं आणि त्यानंतर मला त्यांनी आता आता ह्यावेळी ताब्यात सगळं दिलेलं आहे माझ्या मला अध्यक्ष केलं आहे मी त्यांचा आभारीही माझा विश्वास ठेवला आहे जसं हो की राष्ट्रीय काँग्रेसमध्ये असताना तो पडता काळ होता त्यावर तिथं काही शिल्लक नव्हतं जे काही शिल्लक होते त्यांना माहिती आहे काय शिल्लक होते मला माहिती आहे तसं प्रकार इथं तसं नाही आहे इथं प्रेमाचं शिल्लक आहे फार प्रेम शिल्लक आहे इथं आमचे भारत जाधव किंवा प्रशांत असेल किंवा वालीस असेल किंवा पीरामचे असतील किती ही सगळी मंडळी ही आपली बेतीची बाजू आहे म्हणजे यांच्या नेतृत्वांनी यांच्या यांच्या प्रेरणेने आपण काम करणार आहोत मी सोलापूर शहराचा आजपासूनचा अध्यक्ष मी मला विराटात पत्र मिळालं आहे आणि मी आता यापुढे आज चार्ज घेतला आहे आणि चार्ज घेताना महेश कोठेंना सांगितलं होतं की तुम्ही आल्याशिवाय चार्ज घेणार नाही आणि आजसुद्धा मी आणखी काळात होतो मात्र ते बिचारे सर त्यांचे पूजापाठ सण आले त्यात मी त्यांचेही आम्हाला नंद होतो आणि नंदी जर ह्या ह्याला अलिबागला आहे ते येतील आल्यानंतर आम्ही तुमची आमच्या पेठा होतीलच कानाकडे कॉफी बेस्टिवल सगळं बोलणं झालेलं आहे आम्ही सगळं एका एकमेकांच्या प खूप काम करणार आहोत सोलापूर शहरामध्ये येणारी महानगरपालिका जी आहे तिचं आम्ही वर्चस्व निश्चित दाखवू कारण की मला माझ्या डोक्यात फार प्लॅन असा होता की पवारसाहेब जमान्यामध्ये आम्हाला पाकिट पाठवायचे बारामतीहून किंवा पुण्याहून किंवा मुंबईचं ते पाकिट यायचं आणि ते लिहिलं जायचं प्रशांत बाबांना महापौर करा असं तिथं तेवढेवर लिहिलं जातं त्यावेळेला ते पाकिट फोडायचं आहे महापौर साहेब किंवा कोणती असं फोडायचं तो जो प्रकार आहे ते आपण आज ती जिद्द बाळा असं वाटतं की आम्ही ते करू शकू आणि त्यासाठी देवाची श्री प्रार्थना करतो शाहूजा प्रार्थना करतो की आम्हाला याच्यात यश घेऊ आमची आप बाकी अपेक्षा कसलीही नाही कार्यकर्त्यांना वाढवणं ना कार्यकर्त्याच्या येत्या ह्याच्यामध्ये आम्ही सगळं फिरणार आहोत मी सध्या आठवड्यातून दोन ठिकाणी सध्या एक प्रभागामध्ये जाणार आहे आणि सधन माझा टायमिंग संध्याकाळी पाच ते सात वाजे असणारे आम्ही प्रत्येक वार्डामध्ये बरेच माझे पाच कार्यकर्ते असतील म्हणजे घरी जाऊन चहा पिणं बसता उठणं आम्ही करणार आहोत आणि त्यातून आम्ही कसं कसं मग प्रदेशीय आम्हाला माहिती किंवा महेश कुठली सांगतील तर पण आम्ही काम करणार आहोत आणि एक आहे की शहराचा अध्यक्ष बनताना मी विचार विचार कधी खेळणार की मला कुठं तिकीट मिळणार आहे किंवा मला उभं राहायचं आहे किंवा काय म्हणजे कुठलीही अपेक्षा नाही मला देवाच्या कृपेने सगळं आकडे आहे आपला तर एक आहे की पवार पवारसाहेबांनी ज्यावेळेला मी महेशजी कुठे जेव्हा घेतलो त्यावेळेला सांगितलं की आपण साधा घेऊन प्रयत्न करायला हरकत नाही माहिती किंवा वरिधारांनी त्या सुरुवात केली त्यावेळेला आणि मागणं योग्य आहे असं जो आम्ही मागितलं नाही मिळालं तर मी कधीही बिलकुल ना नाही आम्हाला पक्षाचे आदेश प्रमाणे तर निश्चित काम करणार आहोत कोणाचं म्हटलं आम्ही काम करू त्या वारच नाही फक्त एक आहे की दुसऱ्या आम्ही मान संतांशी भूके राहतो मी आजच तुम्हाला जाहीरपणे सांगतो की मी थोडं कोण ओढणार नाही आहे आपल्या सगळ्यांना नेतृत्व सांगू शिकतो मी